तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि Nampur road Satana.
I news.
डोळ्यांचं काम बघण्याचं असतं, पण लहानपणापासून जर आपण एक गोष्ट लक्षात घेतली तर आपल्या शरीराच्या सर्व अवयवांची वाढ होते, डोळ्यांची मात्र वाढ होत नाही. कारण कदाचित अशी माफक अपेक्षा भगवंताची सुद्धा असावी, डोळ्यांची वाढ हो ना हो, परंतु आपल्या दृष्टीमध्ये वाढ झाली पाहिजे. आणि म्हणून एका अर्थाने या दृष्टीमध्ये वाढ व्हावी या भावनेतूनच देवेंद्र वाघ हा कार्यक्रम आयोजित करतात. खरं तर साथ आली की डोळे येतात, पण दृष्टीमध्ये वाढ येण्यासाठी साथ येऊन उपयोग होत नाही. आणि म्हणून नुसतं आपण ही दृष्टी वाढण्यासाठी काय केलं पाहिजे, तर आपण देवाऱ्यामध्ये देवासमोर पणती लावतो, दिवा लावतो, समई लावतो आणि सगळा तो देवारा जेव्हा प्रज्वलित होतो तेव्हा आपल्याला प्रचंड आनंद होत असतो. आणि तसाच आनंद केवळ देवाच्या देवाऱ्यात पणती लावून जितका होतो त्याहीपेक्षा हजार पटीने अनेकांना व्हावा, त्यासाठी प्रेरणा द्यावी आणि ध्येय निश्चिती व्हावी यासाठी या देव माणसांचा या ठिकाणी सन्मान आणि सत्कार करून प्रतिवर्षी देवेंद्र वाघ अनेकांच्या मनामध्ये, मनाच्या गाभाऱ्यामध्ये एक समय आणि संस्काराचा दिवा प्रज्वलित करण्याचं काम करत असतात. अण्णा, आता आपण बोलताना म्हणालात, आपल्या चालण्याबद्दल आपण म्हणालात, आपल्या उभं राहण्याबद्दल आपण म्हणालात की मला उभं राहता येत नाही. पण अण्णा, आज तुम्हाला उभं राहता येत नसलं तरी आमच्यासारखे हजारो विद्यार्थी आपण 35 वर्षात उभे केले, ही आयुष्यातली सगळ्यात मोठी कमाई आहे. आणि देवेंद्रजी, आपण जरी म्हणत असतात की मला डोळे नाही, मी आंधळा आहे, पण डोळे नसले तरी आपण अनेकांच्या दृष्टीला एका वेगळ्या नजरेने बघण्याचं ज्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून सुरुवात केली ती खरोखर वंदनीय आहे. आपल्या या कार्यक्रमासाठी आपल्याला एकदा नाही, दोनदा नाही, त्रिवार वंदन. आणि यानंतर आपल्या या सगळ्या कार्यक्रमाच्या प्रती आभार व्यक्त करण्यासाठी येत आहेत देवेंद्र वाघ.
आय न्युज मराठी वृत्तवाहिनीच्या Dev Mamledar Yashwant Gaurav पुरस्काराच्या आजच्या 16व्या वर्ष आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, पुढारी वर्तमानपत्राचे उत्तर महाराष्ट्र आवृत्तीचे निवासी संपादक आदरणीय सदगुरे साहेब या कार्यक्रमाला एका फोनच्या निमंत्रणावर इथे उपस्थित झाले. मी त्यांना प्रत्यक्ष भेटायला जाणार होतो, ते म्हणे येऊ नका. म्हटलं सर नाही, मला यावंच लागेल. मी गेलो, त्यांनी तात्काळ निमंत्रण स्वीकारलं आणि ते आज इथे उपस्थित झाले. मी त्यांचं या कार्यक्रमात स्वागतही करतो आणि सर्वांच्या वतीने आभारही मानतो. ज्या कार्यक्रमाला आपण दरवर्षी या मराठी चित्रपटसृष्टीतील एक अभिनेता किंवा अभिनेत्रीला आपण बोलवत असतो. मला अनेक जण विचारतात, तुम्हाला अभिनेत्री आणि अभिनेता आणि अभिनेत्री कसे मिळतात? आता मी तर काही सांगू शकत नाही, मला स्वप्नात मिळतात. जर आपला ध्येय आपलं जर आपल्या बरोबर असेल, आपलं मन आपल्या बरोबर असेल, आपलं केलेलं कोणतंही काम मनाने केलेलं असेल तर कोणतीच गोष्ट ह्या जगात शक्य नाही, ती शक्य होते. ते ताकद, तो आशीर्वाद मला यशवंतराव महाराजांकडनं मिळालेला आहे, माझ्या वडिलांकडनं मला मिळालेला आहे. ताईंना मी जेव्हा फोन केला, ताईंनी मला तारीख विचारलं. म्हटलं ताई आमचा कार्यक्रम जानेवारीत असतो, 27 जानेवारी, सॉरी 28 जानेवारी तारीख दिली, मी तुम्हाला उद्या कळवतो म्हणे. ताईंचा मला फोन नाही आला 2 दिवस. मी पुन्हा फोन केला, ताईंनी फोन कट केला. शेवटी मला 1 तारखेला फोन आला ताईंचा, देवेंद्रजी 1 तारीख आपण जी आपण 28 तारीख म्हणतोय ती आपण रद्द करा, पुढची तारीख शक्य होत असेल. म्हटलं तर कारण काय? म्हणे मला दिल्लीचं निमंत्रण आलेलं आहे 26 जानेवारीच्या कार्यक्रमाचं, त्यामुळे 28 जानेवारीला मी पोचू शकणार नाही, त्यामुळे फक्त तेवढं मला तुम्ही सांभाळा. म्हटलं सांभाळणारा मी नाही, यशवंतराव महाराजांनी मला सांगितलं पुढचे 15 दिवस लांबवा, म्हणून हा 15 दिवस हा कार्यक्रम उशिरा झालेला आहे आणि ताई आज आपल्यामध्ये उपस्थित झाल्या आहेत. मी ताईंचं या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो. आजचे हे आपले पुरस्कारर्थी जैन वृत्तीचे अध्यक्ष आदरणीय उन्मेष दादा वाघ, वाघ साहेबांना जेव्हा मी भेटायला गेलो तर आम्हालाही मोठा प्रश्न, त्यांचं नाव आम्ही खूप ऐकलेलं होतं, अतिशय त्यांचं काम ऐकलेलं, कार्य ऐकलेलं, आपल्या भागातले आहेत आदरणीय डॉक्टर शरदचंद्र वाघ, आपल्या ग्रामीण रुग्णालयात त्यांनी सेवा दिलेली आहे. आपल्या तालुक्यातला प्रत्येक नागरिक त्यांना ओळखतो, त्यांचे ते चिरंजीव आहेत.
आणि माझे वर्गमित्र उत्कर्ष वाघ, जे दोघं वाघ एकाच बेंचवर बसत होतो आम्ही, त्यांचे ते मोठे भाऊ आहेत. मी त्यांना भेटायला गेलो, मी होतो, नितीन दादा होतो, माझे सहकारी होते. तर आम्हालाही प्रश्न पडला होता की वाघ साहेबांचं नेमकं काम काय आहे. आमची भेट झाली, त्यांच्या SDOना त्यांनी बोलवलं. जे समुद्र मार्गे जो काही विदेशातला माल येतो ते सर्व तपासणीचं काम, हे खरं आहे का खोटं आहे, हे काम त्यांच्याकडे आहे. हे त्यांच्या SDOनी आम्हाला प्रत्यक्ष दाखवलं, प्रत्यक्ष त्यांनी आम्हाला ते बेट फिरून आणलं. म्हणजे आपला वाघ एका बंदरावर जाऊन बसलेला आहे, म्हणजे खोटा माल आपल्या मुंबईत पोहोचला नाही पाहिजे, हे कार्य ते करतात, म्हणून ते या पुरस्कारास पात्र आहे. मी ते सहकुटुंब सहपरिवार इथे आल्यात, मी त्यांचा खूप खूप आभार व्यक्त करतो. दुसरे आपले पुरस्कारर्थी आदरणीय सूरज मांढरे साहेब. खरं तर मांढरे साहेबांना आपला जिल्हा पूर्ण ओळखतो. कोविड काळात प्रशासकीय यंत्रणेला सतर्क ठेवण्याचं काम ज्या अधिकाऱ्यांनी केलं त्यातले मांढरे साहेब. मांढरे साहेब कधीच कार्यालयात बसले नाही. प्रत्येक तालुक्याच्या तहसीलदार, प्रांत अधिकारी यांच्याशी संपर्क साधून तालुक्यातली परिस्थिती सर्व माहिती ते वेळोवेळी घेत होते. म्हणून कोविड हा आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये खूप आटोक्यात राहिला. आम्ही तेव्हापासून साहेबांचं नाव आमच्या समोर आलं होतं, पण योगाने त्यांची बदली झाली. 2 वर्षामध्ये कोविडमध्ये आपला कार्यक्रम बंद होता. गेल्या वर्षी साहेबांशी संपर्क झाला नाही. यावर्षी साहेबांना पुरस्कार देण्याबद्दल मी आणि माझा सहकारी बाळा आम्ही चर्चा करत होतो की आपण मांढरे साहेबांना बोलवलं पाहिजे. महाराजांची कृपा, आमची चर्चा सुरू होत असतानाच मेतकर सरांचा मला फोन आला, देवेंद्र आपण यावर्षी मांढरे साहेबांना बोलवलं होतं. सर म्हटलं आमची तीच चर्चा चालली, तुम्ही पत्र तयार करा, साहेबांना पत्र पोहोचू. तर आपलं पत्र पोहोचल्यानंतर सर मला आपल्या कार्यालयात झालेली चर्चा सांगायला आवडेल नक्की. दर आठवड्याला साहेब आमच्या संस्थेचा पुरस्कार घ्या, आमच्या इतर संघटनेचा पुरस्कार घ्या असे पत्र साहेबांना जातात. पण राज्य शासनाने इतक्या अडचणी आणलेल्या आहेत शासकीय अधिकाऱ्यांना, राज्य शासनाची परवानगी असल्याशिवाय कोणत्याही अधिकाऱ्याला कोणताही पुरस्कार घेण्यास जाण्यास बंधनं टाकण्यात आलेली आहेत. पण ज्या वेळेला आपलं devmamledar Yashwant Gaurav पुरस्कार नाव साहेबांनी बघितलं, साहेबांनी तातडीने आपलं पत्र महाराष्ट्र शासनाकडे पाठवलं. महाराष्ट्र शासनाकडनं 2 क्युरी आल्या, त्या क्युरी पण आम्हाला लगेच त्यांनी पाठवल्या. त्या क्युरींचंही निरसन करून आम्ही पाठवलं. 2-3 दिवस सुट्टींचे गेले. आम्हालाही थोडंसं जरा पुढच्या तयारीला, कारण आपली तारीख निश्चित झाली होती, अडचण येत होत्या. साहेबांकडनं निरोप आला साहेबांच्या कार्यालयातनं की मला परवानगी मिळालेली आहे. ही कृपा फक्त यशवंतराव महाराजांचीच असू शकते. शासकीय अधिकारी पुरस्कार घ्यायला जात नाहीत, पण हे केवळ फक्त यशवंतराव महाराजांच्या कृपेने झालेलं आहे. म्हणून मांढरे साहेब आज इथे आपल्यामध्ये हजर झालेत. मी त्यांचा या ठिकाणी सर्वांच्या वतीने आभार मानतो. नाशिक महापालिकेचे अपर आयुक्त आदरणीय भाग्यश्री बागलाण मॅडम, मॅडमांच्या 2-3 वेळा फोनवर बोललो, मॅडम पुरस्कार द्यायचा आहे. शेवटी घरी गेलो आम्ही नाशिकला, त्यांना पत्र दिलं, त्यांनी वाचलं, सर्व चौकशी केली आणि नंतर त्या अगदी हळूच म्हणाल्या, माझ्या सासरचा पुरस्कार आहे, मला घ्यायला निश्चित आवडेल आणि हा पुरस्कार घ्यायला मी येणार. म्हटलं ताई तुम्ही नका येऊ, आमच्या भाऊंना पण घेऊन या. आणि दोघं जण परवा दिल्लीला होते, दिल्लीहून नागपूरला आले आणि फक्त आपल्या पुरस्कारासाठी दोघं जण या ठिकाणी वेळेत हजर झाले. मी त्यांचं या ठिकाणी आभार मानतो. आपल्या तालुक्याचे आजचे devmamledar आदरणीय तहसीलदार चवडे साहेब, नवनिर्वाचित पोलीस निरीक्षक बाजीराव पवार साहेब, आपल्या देवस्थानचे अध्यक्ष आदरणीय बागडआप्पा यांच्यासह आपला जेव्हा सत्कार सुरू होता त्यावेळेला आदरणीय डॉक्टर विलासदादा बच्छाव हे उपस्थित नव्हते, पण आपला कार्यक्रम सुरू झाल्यानंतर दादा या ठिकाणी उपस्थित झाले. दादा, मी शब्द सुमनांनी तुमचा आभार मानतो आणि तुमचा सत्कार झाला असं मी या ठिकाणी सर्वांच्या वतीने सांगतो.
लाभलेले सगळे प्रमुख पाहुणे, आलेले सगळे नातेवाईक आणि एक आनंदाची बाब सांगायची म्हणजे नुकतंच माझ्या परिवारामध्ये सूर्यवंशी परिवाराचं आगमन झालेलं आहे. लवकरच माझा मुलगा 20 तारखेला विवाह बंधनात 20 एप्रिलला मी त्या परिवाराचं या ठिकाणी आभार मानतो, त्यांचंही स्वागत करतो. मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
I news.